नमस्कार, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. मी पल्लवी देशपांडे घेऊन आले आपल्या महाराष्ट्रातल्या वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींचा सुंदर नजराणा. चला तर मग आपल्या महाराष्ट्राची ही रंजक सफर सुरू करूया. आपल्या आयुष्यात खेळांना, खास करून मैदानी खेळांना फार महत्त्व असायला हवं आणि याच अनुषंगाने टच संस्था प्रस्तुत एकलव्य स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित टच बालग्रामच्या मैदानावर 2 दिवसीय ग्रामीण क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कबड्डी, खो खो असे सांघिक खेळ तर धावणे, लांब उडी, सूर्यनमस्कार असे वैयक्तिक खेळही घेण्यात आले. चला या खेळांच्या दुनियेत काही क्षण आपणही रंगून जाऊया. या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन सुप्रसिद्ध मल्लखांबपटू पद्मश्री श्री उदयजी देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी धावपटू श्री महेश नागवेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी टच बालग्राम कमिटीचे अध्यक्ष श्री शैलेंद्र नगरसेठ तसेच रेणुका नगरसेठ, विहीगावचे उपसरपंच श्री दिलीप वारे, करोळचे सरपंच श्री नरेंद्र येले, टच बालग्रामचे सामाजिक कार्यकर्ते श्री अमोल कांबळे हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्याला वाव मिळावा या अनुषंगाने टच संस्थेच्या वतीने दरवर्षी ग्रामीण क्रीडा महोत्सवाचं आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. यावेळी महोत्सवाचं हे 7वं वर्ष होतं. या ग्रामीण क्रीडा महोत्सवाच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कसारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश गावित, सिद्धार्थ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री अशोक सुनतकरी, श्री रमेश झाडे, राष्ट्रीय कुस्तीपटू स्नेहा पारीख, बालग्रामचे समिती सदस्य श्री प्रवीण बढे, स्पर्धा प्रमुख श्री अमोल कांबळे हे उपस्थित होते.
जगभरात तंत्रज्ञान क्षेत्रात सतत संशोधन सुरू असतं. आपला भारत तर तांत्रिक संशोधनात अग्रेसर आहेच आणि याचाच एक भाग म्हणून IIT alumni अर्थात IITच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन Pan IIT World of Technology या एका वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. चला, या कार्यक्रमाची काही क्षणचित्र बघूया. 17 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान या कार्यक्रमाचं आयोजन मुंबईत BKC इथं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची संकल्पना होती Global Summit on Impact of Technology at Work, अर्थात तंत्रज्ञानाच्या कामाच्या ठिकाणी असणाऱ्या प्रभावाविषयी जागतिक शिखर परिषद.
Standing ovation and welcome him towards the podium. Ladies and gentlemen, none other than Ashwini Vaishnav.
या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री, माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी आपल्या भाषणात उपस्थितांशी संवाद साधला.
Friends, आप सब जानते हैं इन 10 वर्षों में, in the last 10 years, our Prime Minister Shri Narendra Modi ji has really put so much focus on developing technologies and bringing technology to the common citizens. We all know about the UPI, right? Who doesn't know about UPI? Is anybody in this room? Good. I'm so glad nobody raised hand. <laughs> So, the way UPI was structured was, using public funds, we create a platform, then everybody else joins. Again, we are following the same method. We government has created a public platform, clinics, doctors, healthcare professionals, pharmacies, they are all joining this platform to create a solution where everybody can join and we can solve population scale problems. So that ensures that we are able to democratize technology. We always used to dream that India should have semiconductor technology, we should have our own fabs, we should have our own design teams. आज वो सपना पूरा हुआ है Prime Minister Shri Narendra Modi ji के टाइम में. We launched the semiconductor program on 1st January 2022. This is January 2025. Just in a time frame of 3 years, 3 short years, 3 quick years, we today have almost every semiconductor ecosystem willing to come to India, willing to work in India, willing to participate in our semiconductor mission.
But we should not stop here. We must have our own brands and provide solutions which are cost effective but excellent in technology. There are many countries who have developed automatic train protection systems, but most of the solutions are very expensive and very complex and highly dependent upon culture of the country. We worked on a solution which would work very well in our country, and today a solution is available, getting installed every day, many kilometers and many locomotives, many trains, where even if two trains come on the same track, they would automatically stop. Even if the driver doesn't see the signal, notches it up beyond 130, Kavach will automatically apply brakes. Complete system is getting revamped. 1,300 stations are getting rebuilt. Come out with solutions, come out with your proposals in the way the operations are planned, in the way trains are built, in the way construction is done, in the way safety is assessed, in the way inspections are done. Every part of railways will bring many more opportunities for you.
या वैविध्यपूर्ण घडामोडी बघता बघता आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. हो, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपल्या आवडत्या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. भारतीय क्रिकेटची पंढरी आणि क्रिकेटर्ससह तमाम भारतीय क्रिकेट प्रेमींचं सुद्धा आवडतं स्टेडियम म्हणजेच वानखेडे स्टेडियम. नुकतीच या स्टेडियमला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि याच अनुषंगाने या स्टेडियममध्ये एका भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चला आपणही या क्षणांचे साक्षीदार होऊया.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर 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 हर.
यावेळी सोहळ्याला मुंबईचे दिग्गज खेळाडू, ज्यांनी भारतीय क्रिकेट संघाचं नेतृत्व केलं, अशा पद्मभूषण सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री, भारतरत्न सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, सूर्यकुमार यादव या क्रिकेटपटूंचा सत्कार करण्यात आला. संगीतकार अजय अतुल आणि गायक अवधूत गुप्ते यांच्या सूरसंगीताने सोहळ्याची रंगत वाढवली.
Ladies and gentlemen, please welcome on stage the god of cricket, Bharat Ratna, Sachin Tendulkar.
यावेळी भारतरत्न सचिन तेंडुलकरसह उपस्थित मान्यवर क्रिकेटपटूंनी आपलं मनोगत व्यक्त करताना वानखेडे स्टेडियमच्या आठवणींना उजाळा दिला.
अभी हम वहाँ पे बैठते हैं कमेंट्री के लिए, यहाँ पे प्लेयर्स बैठते हैं, पर जब भी अंदर आते हैं तो यहाँ इस तरह से हम अंदर आते हैं कमेंट्री के बॉक्स में जाने के लिए, और वही सेम फीलिंग है कि एक मतलब आप अंदर आते हैं तो your chest swells with pride at this iconic stadium.
विशेष म्हणजे भारताचे दिग्गज खेळाडू पद्मभूषण सुनील गावस्कर यांचा 75वा वाढदिवस देखील यावेळी जल्लोषात साजरा केला गेला.
We had just come from Pakistan after a bad tour of Pakistan. I know where I know we had a very bad experience. The Pakistan umpires, as I would say. And then we came here and played the first test match, and where Sunil scored double hundred, outstanding innings. And then at Bangalore, I remember he got on the first ball. And then myself and Anshuman Gaikwad had a long partnership. And then at Calcutta Test match, I went for the first time to Calcutta at that time.
50 वर्ष झाले आणि Mumbai Cricket Association keeps producing players, keeps producing champions. जेव्हा मी मारलं हा 6 छक्के, तेव्हा टेलिव्हिजन नव्हता, कॉमेंट्री नव्हता. पहिला गेला इकडे, दुसरा गेला इकडे, तिसरा मिड विकेटचा वर. तो शाणा बॉलर होता, तो चौथा टाकला लेग स्टम्पचा बाहेर, तो गावस्कर स्टँडचा वर गेला. पाचवा टाकला, तो गेला हॉकी ग्राउंडमध्ये. आला सहावा. आता तेव्हा माझा डोक्यात आला की एकच माणूस 7 छक्का मारलाय आणि त्याचं नाव आहे sir Garfield Sobers. This I will take it away. This is commentary. 5 sixes. Raj the bowler, Shastri the batsman on strike. Mid-off Gaikwad covers Amarnath, Jockey More as attentive behind the stumps as ever. Raj bowls, it's wide, it's flat-batted, it goes like a scud, clears long off, into the sud screen, it thuds. The party begins in Mumbai, in the Mumbai dressing room, 10th of January, 1985.
मुझे अभी भी याद है कि जब हमारी मैच इंग्लैंड के खिलाफ बेंगलुरु में टाई हुई थी, तो वहाँ पे SMS circulate होना शुरू हुआ कि जो जो टूर्नामेंट में MS Dhoni as a captain matches tie हुए हैं, वो टूर्नामेंट भी he has ended up winning. And that is exactly what happened here. ये जो विक्ट्री लैप का जो फोटो था, बहुत कम चीज़ों पे India comes together and celebrate and agrees unanimously कि ये ठीक है. So this had the power to do that. Personal achievements यहाँ वहाँ होते हैं in trying to achieve team's goal, team's target. मुझे नहीं लगता कि इससे बड़ी मोमेंट मेरे लाइफ में कभी आई, and thank God that I was able to experience this, क्योंकि इतने साल खेलने के बाद अगर ये मोमेंट मेरे लाइफ में नहीं आती तो my career would have been incomplete.
बचपन से सपना था वानखेड़े में क्रिकेट खेलने का। जब मैं 14 साल का था, मैं यहाँ पर आके रणजी ट्रॉफी मैचेस देखता था।
आपको थोड़ा जोर से बोलना पड़ेगा, सब इतना चीयर कर रहे हैं।
करने दो.
ये वानखेड़े का स्पेशलिटी है।
बिल्कुल, ये वानखेड़े की स्पिरिट है।
जब भी हम यहाँ पर खेलते हैं, जो 3 वर्ल्ड कप अभी हम हाल ही में जीते हैं, 2011 में और 2007 में वानखेड़े पे उसका सेलिब्रेशन हुआ है। तो 2024 को भी यहाँ पर लाना बहुत ज़रूरी था हमारे लिए।
MCAचे माजी अध्यक्ष माननीय श्री शरद पवार आणि माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री श्री आशिष शेलार सुद्धा या सोहळ्याला आवर्जून उपस्थित होते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना कार्स आणि बाईक्स चालवायला खूप आवडतं आणि त्यातही अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अशा कार्स आणि बाईक्सना एक वेगळंच रूप द्यायचं काही जणांना वेडच असतं. <laughs> आणि मग अशाच अवलियांनी बनवलेल्या कार्स आणि बाईक्स एका प्रदर्शनाद्वारे आपल्या समोर येतात. आता मी तुम्हाला अशाच एका आगळ्या वेगळ्या प्रदर्शनाला घेऊन जाणार आहे, ज्याचं नाव आहे ऑटो एक्सपो 2025. नवी मुंबई इथल्या भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या इंजिनिअरिंग स्टुडंट्स असोसिएशनच्या वतीने या ऑटो एक्सपो 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर मग जाऊया राईडला. ड्रूम ड्रूम ड्रूम.
बाईक्स आणि कार्सचे एकाहून एक सरस मॉडेल्स या प्रदर्शनात बघायला मिळाले. आधुनिक तंत्रज्ञानाचा बेमालूम वापर करून बनवलेल्या बाईक्स आणि कार्स या बघताना पाहणाऱ्यांचे डोळे आश्चर्याने आणि कौतुकाने भारावून गेले होते. मानवतेच्या कल्याणासाठी आयुष्य व्यतीत केलेल्या हजरत अल्लाज ख्वाजा सुफी मजिदुल हसन शाह हसनी यांचा उरूस नुकताच मुंबईतल्या अँटॉप हिल इथल्या महफिल ए जहांगीरिया या पवित्र वास्तूत साजरा करण्यात आला. सज्जादा नशीन सुफी फैजुल हसन शाह यांनी या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. चला या मंगलमय क्षणांची पुनश्च अनुभूती घेऊया. मुंबईसह महाराष्ट्र आणि देशभरातून हजारो भाविक या उरुसासाठी आले होते. सर्वधर्मीय या उरूस सोहळ्यात उपस्थित होते.
या गौस मोहिउद्दीन अब्दुल कादिर जिलानी, या गौस मोहिउद्दीन अब्दुल कादिर जिलानी, आला नसब तुम पाए लक़ब तुम महबूब सुबहानी, आला नसब तुम पाए लक़ब तुम महबूब सुबहानी.
या रंजक घडामोडींची रंजक सफर अशी सुरू राहणार आहे, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. हो, अर्थात तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा Aapla Maharashtra.
या अल्पशा विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. CSIR म्हणजेच Council of Scientific and Industrial Research, अर्थात वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद ही भारत सरकारची अशी एक संस्था आहे जी विज्ञान आणि उद्योगाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये संशोधन करते. नुकतंच CSIR innovation कॉम्प्लेक्सचं मुंबईमध्ये भव्य दिव्य उद्घाटन करण्यात आलं. चला या उद्घाटन सोहळ्याची एक झलक बघूया. माननीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते दृकश्राव्य दूरस्थ माध्यमाद्वारे अर्थात ऑडिओ व्हिज्युअल व्हर्च्युअल माध्यमाद्वारे या CSIR innovation कॉम्प्लेक्सचं उद्घाटन करण्यात आलं.
Round of applause while we are witnessing the lamp lighting for the inaugural function of the CSIR Innovation Complex, Mumbai. We welcome you, sir.
यावेळी आपल्या उद्घाटनपर भाषणात मंत्री महोदयांनी उपस्थितांशी संवाद साधला.
We welcome you, sir.
So to make this Viksit Bharat 2047 in reality and make it as a successful mantra becoming actually practically possible in real time, we from CSIR, by way of offering time-to-time requirements in the form of contributions in terms of science, technology and innovation landscape from CSIR side, I can just say after independence, this country came up with at least 4 or 5 important revolutions.
Issue came up that how to reduce attrition and maximize results, means reach industry faster. That was the one. Second was one of the key alignment, key impediment that we discovered, particularly in healthcare sector, sir, that majority of the discoveries that happen in the lab, they die slow deaths. They don't reach a regulator, forget about market. So first hurdle is to reach regulator in high-end science-driven innovation. So then we did analysis that if we have one hand, we have so many startups coming up with brilliant ideas, they are struggling, and this should function as a corporate office of CSIR.
The inauguration of CSIR Innovation Complex is truly a milestone. It's a mega facility. It's an innovation super hub, I would say. And we are so delighted and it's so heartwarming that this institution is established in the heart of Mumbai, a city that we all love, great corona warriors. Salute. And let me tell you, this is serious because you rose to the occasion when the nation demanded it. You came out with a CRISPR-based diagnostic test first in the world.
You came out with adaptation of other diagnostic tests. You developed almost overnight. This is apart from the infrastructure that has been created, so truly a very, very auspicious and very heartwarming moment today.
I was also privy along with Dr. Paul when initially the whole concept was presented to us in the Niti Aayog. And I had said that the innovation should be taken to the industry. It was the coating of silver on copper for the cryogenic engine of Space Department, I still remember. And in the recent times when we are talking about the work which was done again by CCRI for the lithium ion battery, and I have been privy to that whole thing, right from a single cell to now a center being set up in Chennai, where they are producing more than, if I am not wrong, 10,000 cells or something, 1,000 cells. And they are also giving technology to industries like Goody and all those. And we have about 52,000 colleges which are actually today involved in this kind of research.
मान्यवरांच्या हस्ते औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रातल्या भागीदार संस्थांचा सत्कार करण्यात आला. CSIR innovation complex विकसित भारताच्या पूर्णतेकडे नेणारं आणखी एक महत्त्वाचं पाऊल आहे. आता मी तुम्हाला पुस्तकांच्या जगात घेऊन जाणार आहे. अरे वा, सगळ्यांचा चेहरा आनंदाने खुललाय. डॉक्टर अलका अग्रवाल सिकतिया यांच्या मिराकुल या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच एका कार्यक्रमात करण्यात आलं. चला तर मग या प्रकाशन सोहळ्याची काही क्षणचित्र बघूया. वाणी प्रकाशन ग्रुपतर्फे मुक्ती सभागार मुंबई इथं हिंदी साहित्य क्षेत्रातील नामवंत लेखक साहित्यिक डॉक्टर धर्मवीर भारती यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या अनुषंगाने एका दर्जेदार कार्यक्रमाचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. आणि या कार्यक्रमात लेखिका डॉक्टर अलका अग्रवाल सिकतिया यांनी लिहिलेल्या मीराकुल या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमाला साहित्य क्षेत्रातील दिग्गज मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमात डॉक्टर शमा घोष, राजेश्वरी सचदेव, विष्णू शर्मा, डॉक्टर वंदना शर्मा, हेमंत झा, विवेक अग्रवाल यांची विशेष उपस्थिती होती. विविध कवितांच्या सादरीकरणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली.
मीरा, वो तो भेंट थी, मैं नहीं लेता तो उसका अपमान होता।
वही तो प्रभु, पृथ्वी लोक में रिश्वत को भेंट, प्रसाद और बच्चों के लिए मिठाई समझ कर ही आदान प्रदान किया जाता है।
पुस्तक प्रकाशनानंतर त्यांनी या आपल्या पुस्तकाबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं.
मेरी पुस्तक #Meera_cool है और ये एक व्यंग्य संग्रह है। कई लोग कहते हैं कि अरे महिलाएं व्यंग्य क्या जाने, और या ये भी कह देते हैं अरे महिलाएं तो जन्मजात व्यंग्यकार होती हैं। तो जिसको भी पीड़ा होगी वो व्यंग्य करेगा ही, वो महिला हो या पुरुष हो। तो खैर, मैंने इसमें मीरा को इसलिए लिया कि 525 वर्ष, हम 525वीं जन्म शताब्दी मीराबाई की मना रहे हैं और आज 500 साल के बाद भी वही साहस चाहिए बुराइयों के खिलाफ आवाज़ उठाने के लिए। मुझे भी किसी ने पूछा कि मीरा से आपने कैसे कनेक्ट किया, तो मुझे लगता है कि आज भी ऐसी मीरा आनी चाहिए।
आणि आजच्या भागातली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारीला संपूर्ण देशभरात आपला 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावागावांमध्ये, शहरांमध्ये झेंडावंदन करण्यात आलं. चला तर मग या प्रजासत्ताक दिनाची रोमहर्षक क्षणचित्र बघूया.
Proud moment for our chief guest too, as the band goes past the saluting base. Snare drums, bellyras, trumpets, flutes, all a part of the band.
या दिवसाचे औचित्य साधून नित्य दीपक लष्करी आणि सांस्कृतिक कार्यक्रम केले गेले. नवी दिल्लीत लष्करी पराक्रमाच्या विस्तृत प्रदर्शनास सशस्त्र दलांचे कर्मचारी कर्तव्यपथावर करताना आपण बघू शकता.
Anurag Mishra, Wing Commander Amol, along with Flight Lieutenant Sahaj Preet and Squadron Leader Rahul Kishore, along with Squadron Leader Rohit Anand. AN-32, a strong, rugged aeroplane with a mighty roar, is the workhorse of the Indian Air Force transport fleet.
मनपा शाळा, वाणीविहार, SPS English High School, Ghatkopar पश्चिम यांचं पथक आता माननीय राज्यपाल महोदयांना मानवंदना देत आहे. नेतृत्व करतायत commander Om Gupta, sub commander Yogesh Rawat आणि सब कमांडर विकास कोंजी.
से प्रजासत्ताक दिन के शुभकामनाएं।
आप सभी आज यहाँ पर हम सभी आए हुए हैं कि हमारा प्रजासत्ताक दिन मनाएं और हम हर साल मनाते हैं। हम सभी को पता है कि इसी दिन हमारा संविधान बना था और इस संविधान ने हम सबको अधिकार दिए, कुछ ऐसे अधिकार जो हम हमारे खुद के लिए भी इस्तेमाल कर सकते हैं और लोगों को हेल्प करने के लिए भी कर सकते हैं।
आपला महाराष्ट्राचा प्रत्येक भाग तुमच्या सगळ्यांसाठी वैविध्यपूर्ण घडामोडी आणि खूप आनंद घेऊन येत असतो. असाच आनंद तुम्हाला पुन्हा मिळणार आहे आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागामध्ये. आणि हो, या कार्यक्रमाबद्दल तुम्ही आमच्याशी दिलेल्या ईमेल IDवर संपर्कही करू शकता. आता मात्र मला कार्यक्रमाची सांगता करायची अनुमती द्या. नमस्कार.